एक चोरीचा महत्वपूर्ण डिटेक्शन झाला आहे. पण 24 घंटे आत जे आहे चोरी उघड करून आरोपींना अटक केला आहे. नेमका काय माहिती?
दिनांक 25/5/25 रोजी आम्हाला सकाळी 6:30 वाजता एक कॉल आला की विवेकानंद नगर, रामछाया विवेकानंद नगर, श्री प्रवीण भास्करराव हिंगणीकर यांच्याकडे चोरी झालेली आहे. त्या माहितीवरून आम्ही आमचा स्टाफ, आमचे वरिष्ठ माननीय DCP Madane साहेब, ACP Nandanwar साहेब पोहोचले. आम्ही पोहोचलो, आमची टीम पण पोहोचली आणि आम्ही फॉरेन्सिक आणि आयकर वगैरे बोलून आम्ही त्याची चेकिंग केली. तर आम्हाला लक्षात आलं की काही 3 लोकांनी मिळून ही चोरी केलेली आहे. आम्हाला काही CCTV footage मिळाले. त्या CCTV फुटेजच्या आधारे आमची टीम तात्काळ ॲक्टिव्ह होऊन जवळपास 30 ते 35 ठिकाणचे कॅमेरे आणि CCTV footage पाहण्यात आले. काही मोबाईल आणि याच्या डाटावरनं आम्ही आरोपीच्या घरापर्यंत पोहोचलो आणि आम्ही काही 24 तासाच्या आतमध्येच आमची संपूर्ण रिकव्हरी झालेली होती आणि आरोपी आमच्या ताब्यात होते. आरोपी जे आहेत, आरोपीचं नाव आहे विशाल सुधीर पाटील, वय 25 वर्ष, राहणार Kukde layout, Rameshwari road, police station Ajni. आणि याच्यासोबत 2 आणखी विधी संघर्षग्रस्त बालक होते ज्यांनी या चोरीमध्ये सहभाग आहे ज्यांचा. आणि विशाल सुधीर पाटील याचा क्राईम रेकॉर्ड आहे. याचे बरेचसे यांनी चंद्रपूर आणि अजनीमध्ये पण चोऱ्या केलेल्या आहेत. आणि 2 विधी संघर्षग्रस्त बालक हे सुद्धा त्याचे साथीदार यामध्ये आपल्याला निष्पन्न झालेले आहे. आपण या चोरीच्या तपासाअंतर्गत 100% रिकव्हरी केलेली आहे. 24 तासाच्या आतमध्ये आरोपीसह 100% रिकव्हरी झालेली आहे. त्याच्यामध्ये आहे जे सोन्याचे आभूषण होते 149 ग्रॅम, एकूण 7,20,000चा मुद्देमाल आणि चांदीचे जे भांडे होते वापरते त्याचं एकूण अंदाजे 80,750 रुपये, घड्याळी ज्या होत्या त्या 12,000 रुपये, रोख रक्कम 95,000 रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली जी होंडा शाईन गाडी आहे ती पण आपण अंदाजे 30,000 रुपये ती पण आपण जप्त केलेली आहे, रिकव्हरी केलेली आहे. असा एकूण 9,37,750 रुपयाचा आपण माल रिकव्हर केलेला आहे. या टीममध्ये आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अपर पोलीस आयुक्त नॉर्थ रिजन दाभाडे साहेब, DCP Rahul Madane साहेब, ACP Sudhir Nandanwar साहेब आणि आमच्या अंतर्गत API Chaudhari, PSI Dhanaji Marakwal, Head constable Subhash Wasade, Yogesh Chambare, NPC Amol Lonkar, police शिपाई मनोज सोनावणे, माणिक दहिफळे, उत्तम सरकटे, Bhuvaneshwar Mohad, Rishabh Nishitkar, Vikram Thakur, police head constable Prashant Ingole आणि पोलीस शिपाई चेतन मोले या सर्वांनी मिळून ही कारवाई केलेली आहे.
मग चोरी मागचा हेतू का होता? काही व्यसन आहे का? आणि जे नाबालिग आरोपी आहे त्यांच्या सुद्धा काही चोरीमध्ये सहभाग आहे, व्यसन आहे का? आणि कुठून पकडला काय?
हे जे आरोपी आहेत विशाल सुधीर पाटील याचा चांगलाच रेकॉर्ड आहे. यांनी भरपूर ठिकाणी चोऱ्या केलेल्या आहेत आणि जे याच्यासोबतचे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत यांनी पण चोऱ्या केलेल्या आहेत छोट्या मोठ्या आणि यांना गांजा आणि इतर व्यसन पण आहेत असं सध्या निष्पन्न झालेलं आहे. आणि आम्ही जेव्हा याच्या घरपर्यंत गेलो होतो तेव्हा आरोपी हा असंच व्यसन करण्याच्या अनुषंगाने हे वर्धेपर्यंत गेलेले होते. आमची टीम वर्धेला म्हणजे ते जात होते, पळत होते. आमच्या टीमनी तिथे जाऊन त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.